श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी Vaishali Kadam. श्रावण महिना चालू झालेला आहे आणि हळदीची पानं कोकणामध्ये फार येतात. कोकणामध्ये गोड पारंपरिक पदार्थ म्हणजे Patolya. तर चला आपण Patolya करूया. पातोळ्याला लागणारं साहित्य: हळदीची पानं, 400 ग्रॅम तांदळाचं पीठ, एक नारळ खवणून घेतलेला, पाऊण वाटी गूळ, साखर, चवीपुरतं मीठ, तूप, वेलची पूड, जायफळ पूड, ऑप्शनल आहेत काजू आणि बदाम, पाणी. एवढं साहित्य पातोळ्याला लागतं. आता आपण कढई ठेवली. आता आपण पातोळ्याला लागणारं उकडीचं पीठ करतोय. पहिलं पाणी घ्यायचंय. 4 वाटी पाणी घेतलं, त्याला थोडी उकळी येऊ देत. आता बघा आपण झाकण काढूया. पाण्याला उकळी आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, मी एवढं मीठ घेतलंय, थोडीशी साखर, तूप, सगळं मिश्रण एकजीव होऊ देत. आता हे 4 वाटी पाणी आहे आणि 400 ग्रॅम पीठ आहे आणि अंदाजाने त्या वाटीप्रमाणे 2 वाट्या पीठ आहे. तुम्ही एखाद्या वाटीचं माप घेतलं तर ते 2 वाट्या पीठ आहे. आता मी थोडा गॅस स्लो करणार आहे. आपण बंद केला. पूर्ण सगळं एकत्र झालं पाहिजे आणि याच्यावर झाकण ठेवून 5-6 मिनटं ठेवून द्यायचं आहे आपल्याला. आता 10 मिनटं झालेली आहेत.
ही वाटी आहे, हात लावायचं नाही कारण ते गरम आहे ना, म्हणून ह्याला वाटीने असं असं करून घ्यायचं आणि मग थंड झाल्यावर थोडासा पाण्याचा हात किंवा तेलाचा हात लावून करून घ्यायचं. आता बघा हे असं पीठ व्यवस्थित मळून घेतलं. हे गरम होतं ना म्हणून आपण ह्या वाटीने असं हे करून घेतलं एकजीव. थोडं थंड झालं मग जर का चटके बसत असतील तर हे असं डिशमध्ये पाणी घ्यायचं, फक्त असं पाणी लावायचं हाताला आणि मळायचं. मग ते मळून घेतल्याच्या नंतर थोडंसं तूप लावून मळून घ्यायचं आणि मग हे पीठ ठेवून द्यायचं. बघ असं व्यवस्थित छान मऊ मऊ झालं हे बघा. आता हे आपण ठेवून देऊया, त्याच्यामध्ये भरायचं सारण करूया. आता आपण झाकण ठेवून तसंच सारण करून घेऊया. असं ठेवून द्यायचं, झाकण गच्च पाहिजे. कढई ठेवलेली आहे, कढई गरम झाली आहे. आपण सारण करतोय. थोडंसं तूप टाकायचं, जास्त नाही, थोडं टाकायचं. खोबरं, पाऊण वाटी गूळ. आता हे सगळं मिश्रण एकजीव करायचं आहे. गूळ आणि खोबरं आपण एकजीव करतोय. छोट्या गॅसवरतीच परतत राहायचं, नाहीतर ते लागतं, म्हणून ते सारखं हलवत राहायला लागतं. आता याच्यात आपण बाकीचं पण सगळं टाकून घेऊया. काजू, बदाम हे मात्र टाकायचं. हे जायफळ आहे, किसणीवर किसून घेतलेलं आहे. 1 चमचा टाकला आपण. वेलची 1 चमचा. जे मोदकाचं सारण असतं ना तेच आहे, मोदकाचाच प्रकार आहे. फक्त मोदक आपण साच्यात घालतो किंवा हाताने वळतो. आणि हे हळदीच्या पानाला आपण आता दाखवतोच कसं करायचं ते, एवढाच फरक आहे. बाकी सगळं जे मोदकाचं प्रमाण आहे तेच आहे सगळं, फक्त मोदक आपण वळतो आणि हे न वळता हळदीच्या पानाला लावा, हे करायचे, चपटे करायचे. आता हे सुकं करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे ह्याच्यात पाणी नको आहे आपल्याला, त्यामुळे अगदी व्यवस्थित सुकलं पाहिजे, तर मग ते व्यवस्थित भरता येतं ना आपल्याला.
आता आपलं हे झालेलं आहे. आता आपण पातोळ्या करायला घेऊया. आता आपण गोळा घेतलाय, पाणी किंवा तूप घ्यायचं, सब पाण्याचं बोट घ्यायचं, पातळ असं पसरवून घ्यायचं. हे असं व्यवस्थित दाबून घ्यायचं, म्हणजे काय होते ते ओपन राहत नाही. आता हे बघा अशी झालेली आहे, पण हे दाबायचं व्यवस्थित, त्याची बॉर्डर व्यवस्थित हाताने प्रेस करायची. अशा आपण सर्व पातोळ्या करून घेऊया. आता आपण चाळण घेतली आहे, याला थोडं ग्रीस करूया. तूप घेतलंय, तुपाने असं संपूर्ण चाळणीला लावून घ्यायचं आहे, ग्रीस करून घ्यायचं आहे. हे बघा, म्हणजे ते कसं चिकटणार नाही. ह्या आपण पातोळ्या करून घेतलेल्या आहेत. आता ह्या चाळणीमध्ये लावून घेऊया. पाणी उकळत ठेवलेलं आहे, चांगली उकळी आलेली आहे पाण्याला. आता ह्या पातोळ्या आपण लावून घेतल्या. आता पाणी उकळलेलं आहे. आता आपण 15 मिनिटासाठी पातोळ्या वाफवत ठेवायच्या आहेत. आता आपण गॅस बंद करूया. 15 मिनिटं झालेली आहेत. आता आपण 2 मिनिटांनी ओपन करूया. आता आपण झाकण काढत आहोत. किती सुगंध सुटलेला आहे, हळदीचा पानाचा सुगंध सगळ्या घरभर झालेला आहे. वाय सुंदर सुवास येतोय. बघा पातोळ्या तयार आहेत. या पातोळ्या हळदीच्या पानात पण होतात, हळदीची पानं मिळाली नाहीत तर केळीच्या पानात पण होतात.
सुंदर असा सुवास येतोय हळदीच्या पानाचा. ही बघा अशा झाल्या. आता मी तुम्हाला दाखवते. हे बघा, ह्या अशा असतात. कोकणातला पारंपरिक गोड पदार्थ पातोळ्या. ह्या पातोळ्या तुम्ही करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. खूप सुंदर अशा होतात. ह्या केळीच्या पानातसुद्धा होतात, हळदीच्या पानातसुद्धा होतात. अशा पातोळ्या तुम्हीही करून पहा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.